की पहिले चुलत्यांची पण बकरी होती.
बर.
तर चुलते आणि मी ज्यावेळेस माळावरती बकरी घेऊन जायचो त्यावेळेस मी असा एखादा मोठा दगड असेल समोर तो एखादा दगड टार्गेट करायचे आणि छोट्या दगडाने एकदम गोल गोल दगडी असायची माळाला वरती गेल्यानंतर, त्याच्यामुळे मग ती दगडी घ्यायची मी आणि ती दगड मारण्याचा प्रयत्न करायचे.
हा हा. हो हो हो, माळातले असतात, बरोबर. बर. हा
म्हणजे मी स्टेटला राष्ट्रीय लेवलला खेळत होते. ज्यावेळेस सुरुवात होती त्यावेळेस आपल्याला कोण एवढं ओळखत नव्हतं, काय नव्हतं, लोकांपर्यंत मी पोहोचलेले पण नव्हते.
हा. हो हो, अगदी खरं. हम्म हम्म.
त्यावेळेस वडिलांनी खरं तर आमचा जो पारंपरिक पद्धतीने अगदी मेंढ्यांचा व्यवसाय होता त्या मेंढ्या सुद्धा त्यांनी विकलेल्या होत्या आणि 1-1.5 एकर क्षेत्र सुद्धा विकलं आणि जिथं आम्ही ज्या रानात राहायचो तेच क्षेत्र विकावं लागलं आम्हाला.
बर. हा हा. अरे
ते अगदी वरच्या लेवलला जायचं होतं मला खेळायला.
हा
मी तर खरं आज तसं उभं राहिली ते म्हणलं तर माझ्या आईवडिलांमुळं, माझे जे शिक्षक वृंद आहेत त्यांच्यामुळं, कोचेस वगैरे आहेत आणि समाजामुळं खरं तर.
हा. हा. बर. मी जिथं उभा आहे या ठिकाणी 12 महिने दुष्काळ असायचा. नंतर थोडी हळूहळू परिस्थिती बदलत गेली आणि हा पाठीमागा अजून सुद्धा जो दिसतोय ना माळ, या माळामध्ये मी ज्या वस्तीवरती आलो तिथं पोहोचायला आजही नीट रस्ता नाहीये. हे सगळं बघून तर तुमच्या लक्षात आलेलं असेल की मी एका शेतकऱ्याच्या घरी आलोय. या शेतकऱ्याच्या घरामध्ये, दुष्काळी पट्ट्यामध्ये राहणाऱ्या शेतकऱ्याच्या घरामध्ये जिथं जायलाही नीट रस्ता नाही अशा ठिकाणी एक म्हण आहे की कोळशाच्या खाणीत सुद्धा हिरा सापडतो. असंच एक व्यक्तिमत्व या महाराष्ट्राला, या देशाला लाभलं. या शेतकऱ्याच्या घरात एक खेळाडू जन्माला आला, एक मुलगी जन्माला आली की जिनं या घराचं, या गावाचं, या राज्याचं नाव रोशन केलं. तीच मुलगी आज देशाचं नेतृत्व करते बेसबॉल या खेळामध्ये आणि बेसबॉल संघाच्या भारताच्या कॅप्टन पदावरती तिची तिसऱ्यांदा निवड झाली. ही मुलगी कोण आहे, हा खेळाडू कोण आहे आणि तिचा सगळा जीवन प्रवास काय आहे हे आपण ह्या मुलाखतीत जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर आहे रेश्मा पुणेकर, ज्या भारतीय बेसबॉल संघाच्या कॅप्टन आहेत, सलग तिसऱ्यांदा कॅप्टन, शिवछत्रपती पुरस्काराच्या त्या मानकरी देखील आहेत, महाराष्ट्र शासनाचा जो सर्वोच्च पुरस्कार आहे त्याच्या त्या मानकरी आहेत. आणि याच खेळाडूचा जन्म ज्या गावामध्ये झाला, ज्या शेतामध्ये झाला, त्या शेतामध्ये येऊन आज आपण त्यांचा इंटरव्ह्यू करतोय. अतिशय प्रेरणादायी असा हा सर्व प्रवास असणार आहे. आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला खूप अभिनंदन की पुन्हा एकदा तुम्ही भारताचं नेतृत्व करताय आणि हे सगळं भारताचं नेतृत्व करत असताना एका दुष्काळी पट्ट्यामध्ये, जिरायती पट्ट्यामधून भारताला एवढा चांगला खेळाडू ह्या Baramati तालुक्यातल्या ह्या जिरायती पट्ट्यामध्ये जन्माला आला आणि आज तुम्ही भारताचं नेतृत्व करताय, त्याच्यामुळं आम्हालाही अभिमान आहे.
Thank you.
आपण मुलाखतीची सुरुवात करत असतानाच खरं तर मला जाणून घ्यायचं आहे, कौटुंबिक परिस्थिती आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण नेहमीच सांगत असतो, परंतु कौटुंबिक परिस्थितीवरती मात करून जे पुढे जातात त्यांना कोणी थांबवू शकत नाही, हे तुमच्याच कडून पाहायला मिळतं. मला साधारणतः बालपण किंवा तुमचं शिक्षण पहिलीपासूनचं हे कुठं झालं आणि ह्या सगळ्या परिस्थिती, ह्या परिसराची पण माहिती तुमच्याच तोंडून ऐकायची.
नमस्ते, मी रेश्मा पुणेकर. आता सरांनी माझी ओळख करून दिलीच. आता तुम्ही बघतायच हा जिरायत पट्ट्यातला आपला भाग आहे.
हां.
अगदी दुष्काळी, म्हणजे ज्यावेळेस पाऊस पडेल त्यावेळेस 8-9 महिनेच शेती पिकणारा हा खरं तर भाग आहे.
बरोबर.
परंतु या ठिकाणी बालपणीचं माझं जर लहानपणापासूनच मला खेळाची आवड होती बऱ्यापैकी, की शेतात कामं करणे, वडिलांचा मेंढपाळीचा व्यवसाय होता, इकडे तिकडे पळणे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी.
बर. अच्छा. हां.
आणि शाळेचं अंतर जे आहे, मी मासाळवाडीमध्ये जिल्हा परिषदला 7वीपर्यंत शिकले आणि 8वीपासून 10वीपर्यंत मी इथून एक 6-7 किलोमीटरवरती न्यू इंग्लिश स्कूल लोणी भापकर आहे, त्या ठिकाणी मी खरं तर 8वीला त्या ठिकाणी गेल्यानंतर खरं मी पहिला म्हणलं तर आपण शाळेमध्ये कुठले खेळ असायचे तर खो खो, कबड्डी, रनिंग वगैरे हे खेळ असायचे, तर मी पहिले हे खेळ खेळायचेच.
बर. बर. हं, हं. बर.
परंतु ज्यावेळेस मी न्यू इंग्लिश स्कूल लोणी भापकर या ठिकाणी गेले 8वीला, त्यावेळेस माझे जे कोच हेमंत जगताप सर जे आहेत ते मावडीचेच आहेत आपल्या इथले जवळचे, तर ते पहिले पुण्यामध्ये होते मोजा हायस्कूलला.
हं. हं. बर. अच्छा. हां. अच्छा.
तर त्या पुण्यामध्ये बऱ्यापैकी हा बेसबॉल खेळ चालतो चांगल्या प्रकारे.
बरोबर. हां.
तर मग त्यांनी आल्यानंतर खेडेगावामध्ये पण त्यांनी या बेसबॉल खेळाची आम्हाला खरं तर ओळख करून दिली आणि ओळख करून दिल्यानंतर खरं त्यांनी आम्हाला तिथून खरं तर मी बेसबॉल काय असतो खरं तर, कारण तर आमच्यासाठी तो नौकाच खेळ होता, कारण तर अमेरिकेचा तो राष्ट्रीय खेळ आहे बघितला तर.
हां. बर. हां. हं. बर. अच्छा.
आणि आपल्या ग्रामीण भागामध्ये तो प्रथमच आम्ही ते त्याचं साहित्य ग्लोव्ज वगैरे ते आम्ही बघायचो, ते असं आम्हाला थोडंसं असं ऑकवर्ड फील व्हायचं की नाही का हे असे ग्लोव्ज कसे, बॉल कसे पकडतात, कारण आम्ही क्रिकेट वगैरे हे आपण गल्लीमध्ये वगैरे खेळतच असतो रेग्युलर.
हां. पाहिलेलं आहे. हं.
तर खरं तर माझी तिथून खरं तर सुरुवात झाली न्यू इंग्लिश स्कूल लोणी भापकरमधून.
बर. म्हणजे बेसबॉल खरं तर आम्हालाही बेसबॉल बद्दल काहीच माहीत नाहीये, परंतु ज्यावेळेस आता बेसबॉलच्या संघाच्या कॅप्टनची मुलाखत घ्यायची त्यावेळेस मी पण सर्च करून पाहिलं की बेसबॉल काय असतं. खरं तर हा जो गेम आहे किंवा हा जो खेळ आहे तो जागतिक पातळीवरती त्याचं खूप महत्व आहे.
महत्व आहे.
अनेक आता तुम्ही भारताचं नेतृत्व करताय, हे भारताचं नेतृत्व करत असताना आता हे कोणत्या कोणत्या देशांमध्ये मॅक्झिमम खेळला जातो किंवा ह्याच्यामध्ये या बेसबॉलमध्ये कोणते देश जास्त अग्रेसर आहेत?
तसं म्हणलं तर हा जागतिक खेळ आहेच.
हा.
तर याच्यामध्ये आपण जर बघितलं तर आम्ही ज्यावेळेस आशियाई खेळायला चषक खेळायला जातो तर त्यामध्ये जपान हा देश वर्ल्डमध्ये टॉपला आहे आणि चायनीज तायपे आहे, चायना आहे, हाँगकाँग यासारखे जे वेगवेगळे देश आहेत, USA अमेरिकेसारखा, कारण तर त्याचा तो राष्ट्रीय खेळच आहे, कॅनडा असेल, हे जे बाकीचे आहेत कोरिया वगैरे असेल, इकडे एकदम प्रोफेशनल लेवलचा गेम चालतो.
बर. हम्म. अच्छा. हा. ओके. राष्ट्रखेळ. हा. ओके. हा. हा हा हा.
आपल्याकडे जसे क्रिकेटच्या WPL आता मुलींचे चालू झाले किंवा IPL वगैरे अशा जशा लीग होत असतात तशा त्या ठिकाणी बेसबॉलच्या लीग होत असतात त्या ठिकाणी.
हम्म, हम्म. हा.
त्याच्यामुळं गेममध्ये खूप इम्प्रूव्हमेंट आहे त्या ठिकाणी, खूप चांगल्या प्रकारे खेळ खेळला जातो.
हा.
त्याच्यामुळे आज कुठेतरी ती जागतिक लेवलला की बाबा चांगल्या क्रमांकावरती ते देश आज आहेत.
मी खरं तर हा मुलाखतीच्या पुढचा टप्पा असेल आणि मी जर बोलायचं राहिलं तर ते राहून जाईल. आपण मला आईंना आणि तुमच्या वडिलांना पण मी आत्ता भेटलो.
बर बर.
अतिशय साधी माणसं आहेत. आजही आत्ता आई तुमच्या चुलीवरती स्वयंपाक करताना मला दिसल्या आणि तुमच्या घरात आजही चूल पेटते. वडील एकदम साधे आहेत. आता त्यांनी कुऱ्हाड लावली गाडीला आणि शेताकडे ते चालले होते.
गाडीला हो.
काय पार्श्वभूमी कौटुंबिक?
खरं तर सांगायचं आता मी मागाशीच तुम्हाला जसं सांगितलं की 8-9 महिने पाऊस पडेल तेवढेच मर्यादितपर्यंत या ठिकाणी पाणी असतं आणि तेव्हाच शेतीमध्ये पिकलं जातं.
हं. बर, हां.
तर आणि आता तर उन्हाळाच आहे, त्याच्यामुळं की बाबा बाकीच्या ज्या गरजा आहेत की अगदी घरगुती गरजांपासून जर ते कसं आपण भागवायच्या, मग त्यासाठी वडील आता दुष्काळी भाग असल्यामुळे इकडं ते कुट्टीचे बोध जे आहेत, बोध भरून ठेवतात जनावरांसाठी, ते इकडं खूप मोठ्या प्रमाणात जर तुम्ही बघितलं तर घरोघरी आपल्याला तेच दिसते.
अच्छा. हां. हं. हं. बर, हां, हां, हां. हं. हं.
तर मग गेल्यानंतर ना ते स्वतः सकाळी रात्री 1:30 वाजता आले.
हं. बर.
1 एकर मका तोडून 27 का 28 बोध भरले त्यांनी, 7-8 जण होते त्यांनी.
अरे बापरे!
आणि रात्री 1:30 वाजता आले, सकाळी उठून पुन्हा आता तुम्ही बघितलंच आता ते पुन्हा निसण्याने कोयता घासतच होते आणि कामावरतीच निघाले.
हां. हां.
तर ही पार्श्वभूमी एक सांगायचंय मला की परिस्थिती एवढी अशिक्षित आहेत ते, अगदी शिक्षण नाहीये, परंतु त्यांचा मला एवढा सपोर्ट होता की घरामध्ये भाऊ मी आहे, पण भावाची 12वी झाली.
अच्छा. हां, हां. बरोबर. हो. हां. बर.
हा, परंतु घरामध्ये असा भेदभाव कधीच केला नाही, मुलगी आणि मुलगा, तू एवढं खेळती एवढं सगळ्या.
वाह!
आमची छोटीशी वस्ती आहे आपण बघतोय हा इथं, तर ह्या चुलत्यांच्या वगैरे मुलींचे सगळ्यांचे लग्न झालेले आहेत, माझ्या बरोबरच्याच मुली होत्या.
हो, दोनच घर आहेत तिथं मी बघितलं आता. बर. अच्छा.
परंतु आणि बाकीचे पण सांगायचे बाबा तुझी परिस्थिती अशी आहे, आणि म्हणजे त्यांचं सुद्धा काय चुकीचं नव्हतं की बाबा तू शिकवायचं पर्यंत तू शिकवलंय, जोपर्यंत तुला ती झेपत होतं तोपर्यंत, तर आता लग्न वगैरे कर.
हो. हां. हं.
परंतु त्यांचा आई वडिलांचा मला एवढा सपोर्ट होता की म्हणजे अगदी एवढा विश्वास की पैशांच्या बाबतीत असू द्या, कुठली परिस्थिती जरी असली, काय जरी असलं तरी ते पूर्णपणे माझ्यावरती विश्वास टाकायचे.
हां. हं. हं. हं.
आणि त्यांनी एवढा मला सपोर्ट केला की त्यांच्या सपोर्टमुळेच आज मी तिथपर्यंत.
हं.
आणि घरच्यांचा सपोर्ट मानसिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा असतो, तरच माणूस तिथपर्यंत पोहोचू शकतो.
अगदी खरं आहे. नाही, आता सगळ्यात महत्वाचं की याची माहिती घेत असताना हा गेम सुद्धा खर्चिक आहे. कसं नियोजन केलं सगळं ह्या सगळं?
हो, खूप खूप. तर ह्याचं सर सांगायचं म्हणलं तर पहिल्यांदा आई वडिलांनी मी ज्यावेळेस आम्ही म्हणजे हे घर इथं बांधल्यानंतर ना, अगोदर आम्ही वड्याच्या पलीकडे तिकडे पलीकडे क्षेत्र आहे आमचं, मासाळवाडी हद्दीत, हे तरडोली हद्दीत आम्ही येतो.
बर, हां, हां. हां.
तर पहिले पत्र्यांचं चारी बाजूनी शेड होतं, तिथले पत्रे काढून आम्ही आणून इथं शेड ठोकलं.
बर. बर.
मग पहिले आम्ही तिकडे राहायचो. तर परिस्थिती अशी होती की वडिलांनी पहिल्यांदा कसं असतं खेळाडूचं थोडंसं नाव मोठं झाल्यानंतर भरपूर लोक ओळखत असतात, सत्कारासाठी घरी येत असतात सगळ्या.
अगदी खरं आहे. 100%. हो.
परंतु ज्यावेळेस मी स्टेटला राष्ट्रीय लेवलला खेळत होते, ज्यावेळेस सुरुवात होती त्यावेळेस आपल्याला कोण एवढं ओळखत नव्हतं, काय नव्हतं, लोकांपर्यंत मी पोहोचलेले पण नव्हते.
हां. हो, हो, अगदी खरं आहे. हं, हं.
त्यावेळेस वडिलांनी खरं तर आमचा जो पारंपरिक पद्धतीने अगदी मेंढ्यांचा व्यवसाय होता, त्या मेंढ्यासुद्धा त्यांनी विकलेल्या होत्या आणि 1-1.5 एकर क्षेत्रसुद्धा विकलं.
बर.
आणि जिथं आम्ही ज्या रानात राहायचो तेच क्षेत्र विकावं लागलं आम्हाला ते तिथं.
हां. हां. अरे हां.
तर अशा गोष्टींचं हे करून वडिलांनी मला खरं तर तिथपर्यंत जाण्यासाठी चांगल्या प्रकारे मदत केली. लोकांकडून उसने पैसे घ्यायचे, चुलत्यांकडून सुद्धा उसने पैसे घ्यायचे.
बर. हं.
आणि मला तिथपर्यंत जाण्यासाठी त्यांनी सपोर्ट केला.
<laughs> हे खरं तर खूपच भावनिक होतं. कारण तो जिथं लहानाची मोठी झाली, जे पहिलं घर होतं ते विकलं, ते शेत विकलं आणि इथपर्यंत.
घर हो ते
पण आई-वडिलांची दूरदृष्टी हीच असते.
हो.
सगळ्यात महत्त्वाचं हे बोलताना तो एक अजून एक उल्लेख केला की आई-वडिलांनी भेदभाव केला नाही.
भेदभाव नाही, कधीच नाही केला.
ह्या गोष्टी ग्रामीण भागातून ज्यावेळेस, आता ग्रामीण भाग म्हणजे तर असा की बाबा हे गाव, ही लोकसंख्या आणि इकडं येण्याचा रस्ता म्हणजे अतिशयच ना, म्हणजे आई-वडिलांचा सुद्धा सामाजिक जीवनाशी काही संपर्क नाही.
हो. लोक येताना अगदी त्यांना असं वाटतं की नाही का चांगल्या हायवेवरती गाव घर असेल किंवा रोड टच गाव असेल, पण परंतु ज्यावेळेस आतमध्ये येतात त्यावेळेस अगदी लोकांना सुद्धा चकित वाटतं की नाही का फोर व्हीलर चांगली फोर व्हीलर येऊ सुद्धा शकत नाही अगदी, म्हणजे एवढी परिस्थिती ही होती.
हा, बरोबर. हम्म. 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 हो, हो. <laughs> अगदी खरंय. हं.
आणि पावसाळ्यात तर गाडी येऊच शकत नाही.
नाही, मला मला फक्त काय विचारायचंय की तुम्ही अशा ठिकाणी राहताय की जिथं लोकांचा संपर्क नाही.
संपर्क नाही,
म्हणजे शेवटी कसं असतं की सामाजिक जाण आणि भान निर्माण होण्यासाठी तरी तुमचा लोकांमध्ये संपर्क पाहिजे ना.
बाण लोकांपाशी संपर्क पाहिजे.
तरी सुद्धा आई वडिलांचं एवढा दूरदृष्टिकोन कसा काय, हे विचार.
सर, तसं सांगायचं म्हणलं तर वडिलांचा आणि आईचा पहिल्यापासून का नाही, ते ज्यावेळेस गावामध्ये जायचे त्यावेळेस म्हणजे नाही का त्यांना एवढं प्राऊड फील व्हायचं की ते म्हणजे एका कॉन्फिडन्स आत्मविश्वासाने ते माझ्याकडे बघायचे, एका आत्मविश्वासाने ते माझ्याकडे बघायचे की बाबा मी तिथपर्यंत पोहोचावं जावं.
हं. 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 हां.
आणि पहिल्यापासूनच मी ज्यावेळेस त्यांना सांगायचे की बाबा मला शिकायचंय पुढं, आणि सर एक माझं असं नशिबाने मला एवढी चांगली साथ दिली की मी ज्यावेळेस खेळायला जशी सुरुवात केली ना तसं मी <clears throat> म्हणजे यश जे माणसाला असतं ना ते यश मला मी पहिल्याच वेळेस राष्ट्रीय लेवलला सिलेक्शन झालं फर्स्ट टाइममध्येच, की बाबा पहिल्यांदाच यश मिळाल्यानंतर थोडासा माणसाचा कॉन्फिडन्स अजून वाढतो, घरच्यांना सुद्धा आई वडिलांना सुद्धा बरं वाटतं.
हं. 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 हां. हां. हं. बर.
म्हणजे तोच प्रकार एक झाला की मी पहिल्यांदाच नॅशनल झाले आणि इंदोरला मध्य प्रदेशमध्येच माझं पहिलं नॅशनल झालं आणि त्या ठिकाणी मला राष्ट्रीय पातळीवरती पहिल्यांदाच हे सिल्वर मेडल मिळालं होतं.
हं. हं. हां. बर. अच्छा.
मग थोडंसं घरच्यांना सुद्धा कॉन्फिडन्स आला, थोडंसं नाव झालं की पहिल्यांदाच आपल्या भागातली राष्ट्रीय लेवलला मी खेळलेली मुलगी होती.
हां, हां, हां.
मग त्याच्यामुळं थोडंसं त्यांना पण समाधान वाटले की बाबा गावातने चर्चा, गावामध्ये कधी गेल्यानंतर थोडंसं मुलीचं नाव घेतल्यानंतर त्यांना सुद्धा थोडंसं प्राऊड फील, अभिमान वाटायचा.
हां. हां, हां. अभिमान वाटायला. येस.
मग ह्या सगळ्या गोष्टींमुळे त्यांनी मला खूप चांगल्या प्रकारे सपोर्ट केला.
मेडलवरून विषय निघाला म्हणून मला ते एक विचारून घ्यायचंय, राहायला नको. किती मेडल आतापर्यंत?
सर मला 6-7 गोल्ड मेडल आहेत आणि 8-9 सिल्वर मेडल आहेत, 6-7 पुन्हा ब्रॉन्झ मेडल आहे.
बर. बर. अच्छा.
हो, आणि राष्ट्रीय लेवलला मी 28-29 वेळा खेळलेले, 23-24 वेळा राज्यस्तरीय सामने खेळले. आता मी उद्याच लेटेस्ट थायलंडला निघालेले की चौथ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी.
बर. आता मला तो त्याच प्रश्नावरती यायचं आहे की आतापर्यंत भारताचं किती वेळा नेतृत्व केलं आणि ही काय प्रक्रिया, म्हणजे प्रक्रिया म्हणण्यापेक्षा इथपर्यंत पोहोचण्याचा प्रवास काय?
सर खरं सांगायचं म्हणलं तर ही माझी तिसरी वेळ आहे भारतीय बेसबॉल संघाचं नेतृत्व करण्याची. आणि ज्यावेळेस मी खेळायला जायचे त्यावेळेस की ज्यावेळेस माझ्या सिनियर मुली असायच्या त्या ठिकाणी की मी एक ऑब्झर्व करायचे त्या ठिकाणी गेल्यानंतर की बाबा आपल्याला पण तिथपर्यंत पोहोचता येईल का, की आपल्याला सुद्धा ते जमेल का.
हां. बर. बर. अच्छा.
आपण एकदम ग्रामीण भागातून आलेलो, आता वरती गेल्यानंतर कॉमन ही बऱ्यापैकी हिंदीच बोलावं लागतं त्या ठिकाणी.
हो, अगदी खरं आहे. हो.
तर मग ह्या सगळ्या गोष्टी असं वाटायचं का आपण एका खेडेगावातून आलेला, आपल्याला तेवढं परफेक्ट जमेल का गेल्यानंतर व कॅप्टन्सी करायचे म्हणल्यानंतर टीम बरोबर तेवढं मिळून सगळी युनिटी ठेवून सगळ्या गोष्टी मिक्सअप करून सगळ्या गोष्टी आपल्याला करावं लागणार आहेत.
हां, अगदी खरं. हं, हं.
मग त्या पोरींना मी ज्यावेळेस ऑब्झर्व करायचे त्यावेळेस असं थोडंसं मन खसल्यागत व्हायचं कुठंतरी की बाबा संघटना तिकडची, शिक्षक लोक सगळे जे कोच वगैरे सेक्रेटरी आहेत ते सगळे नॉर्थ साईडचे, आपण हे महाराष्ट्रातले आहोत, तर की आपल्याला संधी मिळेल का?
हं, हं, हं. हां. बरोबर, अगदी खरं आहे. हं, हं.
परंतु म्हणजे मला एवढा कॉन्फिडन्स असायचा स्वतःचा की मी हळूहळू स्वतःला एवढं डेव्हलप करत घेतलं की सर खरं तर कॉन्फिडन्स म्हणायचं तर घरून तर आई वडील तर होतेच.
कुठून आला हा कॉन्फिडन्स? <chuckles> ह्या मातीचाच <chuckles>
हा, या 100% सर ह्या मातेचाच गुण आहे. ही तर कॉन्फिडन्स होताच इथून, घरून तर कॉन्फिडन्स आलेलाच होता.
हां.
आणि सर सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही की आपल्याला परिस्थितीने एवढं शिकवलं की कमी वयातच एवढी जबाबदारी घ्यायची वेळ आली की बाकीचा दुसरा रस्ता भरकटण्याचा विषयच नव्हता तिथं.
बरोबर. अगदी. हां. हं.
त्याच्यामुळे जबाबदारी एवढी अशी होती की मला त्या गोष्टींचं <clears throat> जबाबदारी घेऊन की बाबा आपल्याला यशापर्यंत काहीतरी करायचंच.
हं, हं. हं.
आणि मी अगदी 10-12 वर्ष झोकून देऊन त्याच्यामध्ये पूर्णपणे झोकून दिल्यानंतर मी आज कुठंतरी इथपर्यंत पोहोचले.
हं. हं. हां. तर ह्या सगळ्या गोष्टी किंवा हा सगळा प्रवास तुमचा जोपर्यंत आत्तापर्यंत जो चालू आहे, त्याच्यामध्ये समाजाचं काय योगदान?
सर घरच्यांनी जोपर्यंत होते तोपर्यंत सपोर्ट केला, परंतु मी ज्यावेळेस अगदी वरच्या लेवलला जायचं होतं मला खेळायला, मी तर खरं आज तसं उभं राहिली ते म्हणलं तर माझ्या आईवडिलांमुळं, माझे जे शिक्षक वृंद आहेत त्यांच्यामुळं, कोचेस वगैरे आहेत आणि समाजामुळं खरं तर त्यांनी ह्या की बाबा आज सुद्धा कुठेतरी समाज जागा आहे आणि माणुसकी जागी आहे, ह्या मी बोलेल की बाबा त्यांच्या सपोर्टमुळं खरं तर मी आज इथपर्यंत पोहोचू शकले.
हां. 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 बरं. अच्छा. हं. हं. खरं तर आता हे मी बोलणं योग्य नाही. मी काही दिवस मीडियामध्ये काम केलंय, 10 एक वर्ष मी एखाद्या न्यूज चॅनलला काम केलंय. पण एका संघाचं, देशाचं नेतृत्व करणारी खेळाडू, शिवछत्रपती पुरस्कार मिळालेली खेळाडू तेवढ्या पटीत लोकांपर्यंत पोहोचली नाही. ही मला पण खंत आहे.
हा हा हो, तालुक्यात हो हो.
कारण तालुक्यातली आहे म्हणून आणखी खंत आहे. तर असं कधी जाणवलं का, की ग्रामीण भागामुळं कदाचित हे असं होतंय, की आपण असा खेळाडू जर ग्रामीण भागात असेल तर तेवढा थोडासा दुर्लक्षित होतो असं वाटतंय का?
असं सर थोडं बाहेर गेल्यानंतर आपण सिटीमध्ये वगैरे बघतो की बाबा मुलं राज्यस्तरीय लेवलला खेळले किंवा नॅशनल लेवलला खेळले तरी त्यांचा खूप मोठ्या प्रमाणात गवगावा असतो.
हो. <chuckles>
परंतु आपले आई वडील चूल आणि मूल आणि शेतातली कामं, आता तुम्ही बघितलं तर परिस्थिती अशी आहे की त्यांना काम केल्याशिवाय पर्याय नाही.
हां, हां. हो, अगदी खरं.
की ह्या गोष्टींकडे त्यांना ह्या गोष्टींचं सामाजिक गोष्टींचं की बाबा हे केल्यानंतर प्रसिद्धी काय असते, हे काय असतं, लोकांपर्यंत पोहोचायचं कसं, ते त्यांना माहीतच नाहीये.
हं. हां. बरं.
कारण ते पूर्ण अशिक्षित माणसं आहेत आणि खेडेगावातली माणसं असल्यामुळे त्यांना बाहेरच्या एवढ्या काही गोष्टी माहीत नाही.
हां. हां.
त्याच्यामुळे मला कधीतरी वाटतं की बाहेर गेल्यानंतर ना की बाबा क्रिकेट सारखा गेम आहे काय आहे, तर असं वाटतं की थोडीशी खंत वाटतेच की बाबा हा सिटीमध्ये वगैरे पाहिजे.
हां. <chuckles> ही खंत वाटते. अगदी खरं आहे. <chuckles> मला शिवछत्रपती पुरस्कार ज्यावेळेस मिळाला होता, मी बॅनर पाहिले होते इतर असताना.
बर.
काय भावना होत्या कुटुंबाच्या त्यावेळेस आणि
सर, छत्रपती जो अवॉर्ड आहे तो आपला महाराष्ट्राचा सर्वोत्कृष्ट पुरस्कार मानला जातो खरं तर, आणि तो मला 28 ऑगस्ट 2023 मध्ये बालेवाडीमध्ये मिळाला.
हां. हो, खेळाडूसाठी. मिळाला. हो.
आपले अजितदादा पण होते त्या ठिकाणी, मुख्यमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते, राज्यपाल होते, क्रीडा मंत्री यांच्या सगळ्या मान्यवरांच्या उपस्थित तो मला मिळाला.
ओके. हां. हं. बरोबर.
आणि मी ज्यावेळेस घरच्यांना, माझे आजी आजोबा, आजोबा नाही आहेत माझे आता, परंतु आजी आजोबा, आई वडील, भाऊ वगैरे आम्ही सगळ्यांना ज्यावेळेस घेऊन गेलेले होते त्या ठिकाणी, की तो त्यांच्या आयुष्यातला खरंच अविस्मरणीय क्षण होता की बाबा एवढा मोठा एकदम प्रोफेशनल लेवलचा कार्यक्रम.
हां. अच्छा. हां. बरं. तो सोहळा मोठा होता. हां. <chuckles>
आणि हे लोकांना गावाकडच्या लोकांना कसं असतं, हे जे दादा वगैरे आहेत आपले, अजितदादा आहेत, बाकीचे मान्यवर आहेत, टीव्हीवरतीच फक्त बघायचं आणि त्यांना ते प्रत्यक्षात बघायला त्या ठिकाणी भेटत होतं.
हो. ते टीव्हीवरच बघायचं. <laughs> हां.
आणि एवढा मोठा सोहळा होता की एकदम डेकोरेशन वगैरे सगळे, लाइटिंग वगैरे, गावाकडच्या माणसासाठी ते खूप हे असतं. आणि ज्यावेळेस मी पुरस्कार घेऊन आले सर, त्यावेळेस खरं तर ज्यावेळेस आई वडील हे सगळे ह्याच्यातून बाल्कनीतून खाली आलेले माझ्यासोबत फोटो काढायला, की आजी आजोबा सगळे होते, अगदी त्यांच्या मला असं जाणवत होतं, कळत होतं, मी त्यांच्यापासून नजर लपवत होते, परंतु त्यांच्या डोळ्यात पाणी होतं त्या दिवशी.
हो, बरोबर. हं. हां. <chuckles>
आणि माझ्यासाठी सुद्धा मी 12 वर्षापासून की प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की टप्प्याटप्प्याने की बाबा मी ज्यावेळेस खेळायला सुरुवात केली की मला छत्रपती अवॉर्ड काय माहिती, बरेच लोक मला म्हणायचे की तुला छत्रपती घ्यायचा आहे, छत्रपती.
बरोबर. हं.
मी म्हणायचे हे असेच म्हणत असेल, छत्रपती अवॉर्ड काय हा सुद्धा मला माहित नव्हतं.
अरे वाह!
पण ज्यावेळेस मी नंतर ना खरंच खेळायला चांगल्या गतीने सुरुवात केली आणि नंतर मी तिथपर्यंत पोहोचल्यानंतर ह्या गोष्टीची ज्यावेळेस मला माहिती झाली त्यावेळेस मी की माझं स्वप्न की मला छत्रपती पुरस्कार घ्यायचा आहे एवढंच.
<chuckles> हं, हं. वाह!
आणि ते कुठंतरी 8, 9, 10 वर्षांनी माझं ते स्वप्न साकार होत होतं.
मला एक विचारायचंय, की छत्रपती अवॉर्डपर्यंत किंवा आता भारताचं नेतृत्व करत असताना, समोर दिसणाऱ्या ह्या माळाचा, वडिलांच्या मेंढ्यांच्या व्यवसायाचा काय फायदा झाला?
सर 100% मी ज्यावेळेस सुट्टीचा दिवस असायचा ना त्यावेळेस, आणि मी आज जरी गावाकडे आले तरी मला शेतातली कामं वगैरे खूप करायला आवडतात, कारण तर लहानपणी ते केलेलेच आहेत.
हां. बरं.
अजून सुद्धा आमच्याकडे मेंढ्या नाहीत पण शेळ्यांचा व्यवसाय आमच्याकडे आहेत.
बरं. हां.
त्याच्यामुळे ज्यावेळेस सुट्टीचा वगैरे व्यवसाय सुट्टीचा दिवस असायचा त्यावेळेस मी हे माळ जे आहे पावसाळ्यात खायला वगैरे चारा वगैरे खूप असतो, तर मग मेंढ्या वगैरे घेऊन आम्ही अशा ठिकाणी जायचो.
हो, बरोबर.
आणि त्या बेसबॉलचं मला एवढं म्हणजे फॅड बसलेलो डोक्यामध्ये एवढं बसलेलं होतं की पहिले चुलत्यांची पण बकरी होती, तर चुलते आणि मी ज्यावेळेस माळावरती बकरी घेऊन जायचो त्यावेळेस मी असा एखादा मोठा दगड असेल समोर तो एखादा दगड टार्गेट करायचे आणि छोट्या दगडाने एकदम गोल गोल दगडी असायची माळाला वरती गेल्यानंतर, त्याच्यामुळे मग ती दगडी घ्यायची मी आणि ती दगड मारण्याचा प्रयत्न करायचे.
डोक्यात बसलं होतं. <chuckles> बरं. हां, हां. हो, हो, हो. माळातले असतात. बरोबर. बरं. हां.
म्हणजे एवढं फॅट झालं मला त्या बेसबॉलचं.
हां.
आता बेसबॉलमध्ये one of the best player म्हणून पण तुमचं नाव घेतलं जातं जगामध्ये. बेसबॉलचे जेवढ्या टीम आहेत त्यांना दहशत असते.
टीम, हो. 100% नॅशनलला वगैरे गेल्यानंतर ना आम्ही गेलो ना खरं तर म्हणजे बाकीच्या टीम मधल्या मुली आहेत ना, त्या माझ्या टीम मधल्या सगळ्या मुलींशी चर्चा करणार, सगळ्या मुलींशी बोलणार, सगळं होणार, परंतु माझ्याशी येऊन बोलतच नाहीत त्या मुली.
<laughs> हा. बर. हा. बर.
म्हणजे मला नाही माहित का बोलत नाहीत, परंतु त्या मुली माझ्याशी येऊन बोलत नाहीत.
<chuckles> बर.
आणि 100%च आपण सिनियर आहे, तेवढा गेम बाबतीत सुद्धा दबदबा ठेवलेला आहे.
एक्सपिरियन्स. बरोबर.
आणि माझं एकच म्हणणं आहे की ज्यावेळेस टीम इव्हेंट असतो ना त्यावेळेस एकटा चांगला खेळतो त्याला महत्व नसतं.
हं.
तुम्ही ज्यावेळेस तुमची टीम पूर्ण घेऊन जाताना आणि ज्यावेळेस ती टीम विनर होते ना त्यावेळेस तुम्हाला खरं तर त्या टीममध्ये किंमत आहे, एकट्याच्या गेमला नाही.
हां. हं. बर. ओके.
त्यामुळे दहशत तर असतेच सर.
<chuckles> ज्यावेळेस एखाद्या खेळाडूचा प्रवास घरात म्हणजे शेती विकण्यापासून, घर मोडण्यापासून सुरुवात होतो आणि तो पुढे जाऊन छत्रपती पुरस्कारापर्यंत थांबतो, देशाचं नेतृत्व करण्यापर्यंत थांबतो. मला असं समजलं आत्ताच नुकतीच तुम्हाला सरकारनं नोकरी देखील दिली.
हो हो.
काय सगळं, कसा होता तोही प्रवास?
सर प्रवास म्हणजे तो <laughs> प्रवास सांगण्याइतकं म्हणजे अगदी डोळ्याला पाणी येईल असा तो प्रवास होता माझ्यासाठी खरं तर.
<chuckles> हां.
आणि माननीय आपले उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा, त्यांच्या मदतीतून आणि सगळ्यांच्याच मदतीतून आणि सगळ्यात महत्त्वाचं की जो GR आहे, महाराष्ट्राचं जे धोरण असतं त्या धोरणामध्ये सुद्धा मी बसले.
हां. हं. हां. हां.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की त्या धोरणामध्ये मी डॉक्युमेंटली सगळ्यामध्ये बसले आणि मला महाराष्ट्र आपला पुणे महानगरपालिका आहे त्या ठिकाणी स्पोर्ट्स ऑफिसर, क्रीडा अधिकारी म्हणून मला त्या ठिकाणी job मिळाला.
ओके. हां. त्याच्यात बसाय. अच्छा. म्हणजे आता किती दिवस झालं त्याच्यात रोज?
आता 1-1.5 महिना झाला मी फक्त जॉईन केलेलं होतं.
बर, बर. आणि आता ह्या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेत असताना गावखेड्यातल्या मुलांमध्ये टॅलेंट असतं.
100%.
पुन्हा एकदा आपण तुमच्या निमित्तानं ते समोर आणतोय, लोकांच्या समोर आणण्यासाठीच आजचा हा खरं तर मुलाखतीचा सगळा अट्टहास होता. काय मेसेज आहे गावखेड्यातल्या मुलांसाठी आणि विशेषतः मुलींसाठी?
सर सर गावखेड्यातल्या मुला मुलींचं सांगायचं म्हटलं तर खरंच त्यांच्याकडे खूप चांगल्या प्रकारे स्किल असतं की शहरातल्या मुलांपेक्षा त्यांना ते असतानाच नॅचरलीच सर एवढे फिट असतात मुलं की बाबा की कुठल्या गोष्टीचं आव नाही काय नाही, खाणं त्यांचं जे असेल ते अगदी रगील म्हणतो ना आपण त्या भाषेत म्हणले तर शरीरयष्टी सुद्धा त्यांची त्या प्रकारची असते की त्यांना असं की शहरातल्या मुलांना स्पेशली पर्सनल कोच वगैरे देऊन तयार करतात, परंतु आपली मुलं असतानाच एवढी नॅचरल रानातली कामं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करून एवढी नॅचरली चांगली बनलेली असतात.
हं. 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 बरोबर. हो, हो, हो. ओके. <chuckles> हां.
परंतु कुठंतरी जी माणसांचं सराउंडिंग आहे किंवा ओळख आहे, संगत आहे, या सगळ्या गोष्टींमुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तर परिस्थिती परिस्थितीनुसार गावाकडची जी लोक आहेत, खेड्यातले लोक एक छोटंसं टार्गेट बघतात की बाबा मुलांनी कुठं तर भरती झालं पाहिजे.
हां.
म्हणजे छोटंसं टार्गेट म्हणजे भरती वगैरे छोटंसं नाही, परंतु जे शहरातले मुलं जे आहेत मोठे स्वप्न बघत असतात की मला ऑफिसर व्हायचंय, मला डॉक्टर व्हायचंय, ह्यासारखे स्वप्न बघत असतात किंवा मला एखादा मोठा खेळाडू व्हायचंय, असे जे स्वप्न बघत असतात. मग गावाकडच्या मुलांना पण मी एक सांगेल की प्रत्येक ठिकाणी आता माझी परिस्थिती तर तुम्ही बघितली, तुम्ही सगळी पार्श्वभूमी मी इथं सांगितली, तुम्ही सुद्धा बघितली येऊन.
<chuckles>
तर मला एक सांगायचं की ग्रामीण भागातल्या की परिस्थिती समाजामध्ये अशी भरपूर लोक आहेत की गरिबांच्या मुलांना देण्यासाठी किंवा उभं करण्यासाठी खरंच ते तयार असतात. आणि आजही माणुसकी कुठे तर जागे आहे की मी माझ्यावरून सांगते की मी समाजाने जर मला मदत केली नसते की आई वडिलांनी जिथपर्यंत करायचे तिथपर्यंत 100% मदत केली, परंतु त्यांचे काही काळानंतर हात ज्या वेळेस टेकले त्यावेळेस मला खरंच कोणी उचलून धरलं असेल, सपोर्ट केला असेल तर समाजानेच केलाय. आणि त्याच्यामुळेच मी आज इथपर्यंत पोहोचले की जी ग्रामीण भागातले लोक आहेत की आहेत, आई वडील असतील किंवा मुलं आहेत, खास करून मी मुलींसाठी सांगेल की बाबा मुलींचं कसं आजचं वातावरण असं आहे की सगळी मोबाईलच्या आहारी जायला लागलेत.
<chuckles> हो, हो.
मग मुलींसाठी सांगायची एक गोष्ट म्हणलं तर सर की मुलींचं कसं ग्रॅज्युएशन झालं, 12वी झालं की बाबा त्यांचं पुढं एक टार्गेट नसतं. ते शिक्षण झालं की आई वडील सुद्धा कुठंतरी बाबा लग्न लावून देतात, त्यांचा परपंच सुरू होतो.
हं. हां. करेक्ट.
मग ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आजच्या आपण काळात बघतोय की मुली खूप अग्रेसर आहेत सगळ्याच क्षेत्रांमध्ये आहेत.
हो, अगदी. सगळ्याच क्षेत्रात.
तर ग्रामीण भागातल्या मुलींना मी एक <clears throat> संदेश देऊ इच्छिते की परिस्थिती जरी कशी असेल, काही जरी असेल, तर क्षेत्र कुठलंही असो, अगदी क्रीडाचंच नाही म्हणत, बाकीच्या कुठलं जरी क्षेत्र असेल त्या क्षेत्रामध्ये की अगदी तुम्ही झोकून दिलं तर 100%च आपल्या अति परिश्रम जे असतं म्हणतात ना, ते अगदी मनापासून केल्यानंतर नक्की यश 100%च आपल्याला गवसणी घालत असतं.
हं. हो. हो, कोणत्याही क्षेत्रात. हं. अथक परिश्रम.
आणि दुसरी गोष्ट एक सांगायचं म्हणलं तर माझा आज हा जवळजवळ एक तप पूर्ण झाल्यासारखे 12-13 वर्षांचा कालावधी आहे.
बरोबर.
म्हणजे क्षेत्र कुठलंही असो, क्रीडा असू द्या, अकॅडमिक असू द्या किंवा राजकारण असू द्या, कुठलं 10-12 वर्ष आपण त्याच्यामध्ये झोकून दिल्यानंतर कुठंतरी आपल्याला 100% ते यश मिळतं त्या ठिकाणी.
शेवटचे एक 2-3 जलद गतीचे प्रश्न, रॅपिड. Thanks कोणाकोणाला म्हणायचे?
सर thanks खरं तर मी माझ्या आई वडिलांना म्हणेल पहिल्यांदा, आणि दुसरी गोष्ट की समाजातील ज्या लोकांनी मला मदत केली ते तर आहेच.
हां. हं.
शारदाबाई पवार महिला महाविद्यालय मी ग्रॅज्युएशनपर्यंत त्या ठिकाणी शिकले आणि त्या ठिकाणी मला त्यांनी खूप आर्थिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या, सगळ्याच दृष्ट्या म्हणजे त्यांनी मला खूप चांगल्या प्रकारे सपोर्ट केला.
बरं.
आणि खरं तर मी पहिले इंटरनॅशनल मी तिथंच झालेले, शारदाबाई पवार महिला महाविद्यालय.
बरं.
आणि आपल्या जी महानगरपालिकेमध्ये क्रीडा अधिकारी म्हणून जी नोकरी मिळाली, खरं तर मी आपल्या महाराष्ट्र राज्याच्या जे लाडके जे उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा यांचं खरंच मी आभार मानेल या ठिकाणी.
हां.
कारण तर job हा खूप महत्त्वाचा असतो की बाबा आज मी job ला लागले म्हणजे दोन घरं स्टेबल झाल्यासारखे आहे सर, एक मुलगी म्हणून, की आज माझ्या आई वडिलांच्या चेहऱ्यावरती जो आनंद आहे किंवा ते आज समाजामध्ये गेल्यानंतर त्यांना म्हणतात की बाबा तुझी मुलगी अधिकारी झाली, त्यावेळेस त्यांना जे प्राऊड फील होतं ते प्राऊड फील किंवा त्यांचा जो आनंद आहे आज समाधानाने मला ज्यावेळेस माझा job चं झालेलं नसायचं त्यावेळेस मला ते रोज फोन करायचे की काय झालं काय झालं रोज, की मला सुद्धा त्यांना काय उत्तरं देऊ आणि काय नाही हे म्हणजे सगळ्या गोष्टींची अडचण असायची.
बरोबर. अगदी खरं आहे. हां. हं, हं. हां. हां. हं.
परंतु मी दादांचं सुद्धा अगदी मनापासून आभार मानेल की मला खरंच की बाबा कधी स्वप्नही बघितलं नव्हतं आणि आमच्या भागातली म्हणण्यापेक्षा आमच्या वस्तीवरची भागातली पहिली अधिकारी मुलगी मी की मला त्या ठिकाणी काम करण्याची दादाने संधी दिली.
हा. <laughs>
आणि पुणे जिल्ह्यासारख्या पुणे महानगरपालिका म्हणजे खूप आपली आशिया खंडातली म्हणलं तरी मोठी, सगळ्यात मोठी महानगरपालिका आणि अशा चांगल्या ठिकाणी मला काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी खरंच त्यांचं मनापासून आभार मानेल.
अगदी. संधी.
म्हणजे पवार फॅमिली जी आहे, पूर्ण पवार फॅमिलीचाच मला चांगल्या प्रकारे सगळ्यांनीच सपोर्ट केलेला आहे, त्याच्यामुळं मी नक्कीच त्यांना thank you म्हणेल.
बर.
दुसरी गोष्ट, माझे जे कोच आहेत आणि माझ्यासोबत सतत मला सतत ज्या कामांमध्ये अडीअडचणीला उभे राहिलेले आहेत ते आपले संतोष तांबे सर ह्यांनी सुद्धा मला की खूप जी एक चेहरा समोर दिसत असतो आणि पाठीमागचा जो असतो की बाबा हा कोणतरी पडद्यामागचा जो हिरो असतो ते कोणतरी त्यांना तिथपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आणि पाठीमागं कोणी ना कोणीतरी पाहिजे की सांभाळणार, की ती एकच व्यक्ती सगळ्या गोष्टी हँडल नाही करू शकत.
हं, हं. हा हा हा. हो, अगदीच. हं.
तर संतोष तांबे सरांनी मला खूप चांगल्या प्रकारे सपोर्ट केला.
बर.
माझे कोच हेमंत जगताप सर आहेत, देशमुख सर आहेत, सगळ्या सगळ्या शिक्षकांचं, माझ्या आई वडिलांचं, सगळ्यांचं मी आभार मानेन की मला तिथपर्यंत पोहोचवण्यासाठी, म्हणजे अगदी माझ्या तिथपर्यंत पोहोचण्यासाठी समाजातील सगळ्या लोकांचा थोडासा का होईना खारीचा वाटा आहे सगळ्यांचा, तर मी सगळ्यांना खरंच thank you म्हणेन.
हं, हं. टार्गेट काय?
आता टार्गेट <laughs> job चं तर झालेलंच आहे माझं, जे टार्गेट होतं ते छत्रपती तर माझं मला मिळालेलं आहे.
<laughs> देशासाठी काय टार्गेट आहे?
आणि दुसरी म्हणजे एक माझं टार्गेट आहे की मी नेतृत्व करते स्वतः, लिडिंग मी करते टीमला, आणि लिडिंग केल्यानंतर ना की बाबा कुठंतरी आपल्याला इंडियाला की आपलं भारतीय जो संघ जो आहे कुठं 4-5 नंबरला होता तो पहिल्या 3 मध्ये कसा येईल ह्याचा 100% मी प्रयत्न करेन आणि आपल्याला भारतीय संघाला मेडल आणण्याचा 100% मी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे.
हा. हं. ओके. शुभेच्छा आहेत खूप खूप मनापासून.
Okay, thank you, thank you sir.
आणि एवढा खडतर प्रवास खरं तर एवढ्या कमी वेळामध्ये संपवणे इतपत हा प्रवास नाही हे मला पण माहिती आहे.
हो, नाही.
पण शेवटी हे प्रेक्षक मंडळी जास्त वेळ घेतलं तर पुढं स्किप करून जातात <laughs> आणि मग महत्वाचं जे असतं ते राहतं पाठीमागं.
हो.
तर आपण खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही ही सगळी परिस्थिती मांडली. समाजापर्यंत पोहोचणं हे गरजेचं आहे. आणि एक गोष्ट असते, बोलता बोलता त्यांनी सांगितल्या 2-3 गोष्टी होत्या की येतो का प्रत्येक गोष्ट कोणाला तरी काहीतरी शिकवून जाते का? मुलाखती ह्या कशासाठी असतात? तर प्रत्येक वेळेस आपण काही एखाद्याचा जीवनपटच उलगडून सांगण्यासाठी आपण मुलाखत घेत नसतो, तर त्याच्यामधून काही लोकांना, काही मुलांना, काही विद्यार्थिनींना, काही मुलींना अगदी त्यांनी सांगितलं स्पष्टपणे की तुम्ही तुमची परिस्थिती मॅटर करत नाही, मॅटर करतं तुमचं अथक परिश्रम, मॅटर करतं तुमचं टार्गेट की तुम्हाला कुठं पोचायचं आहे. जी मुलगी गावखेड्यामध्ये चालत शाळेला 3-3 4-4 किलोमीटर जाते, त्याच्यानंतर या माळरानातले दगड उचलून, एक दगड उचलून दुसऱ्या दगडावर मारून मारून प्रॅक्टिस करते आणि one of the best player असण्याचं कारण तेच आहे की ह्या गेममध्ये ती जी एखाद्या खेळाडूला जी ताकद असावी लागते, आत्मविश्वास निर्माण व्हावा लागतो, तो ह्या माळानं, भलं तो दुष्काळी जरी पट्टा असला आणि दुर्लक्षित जरी भाग असला तरीसुद्धा ह्या मातीनं प्रचंड ताकद आहे आणि ती ताकद दिलेली आहे. दुसरीकडे आईवडिलांचा सपोर्ट, भले ते समाजाशी निगडीत नाहीत, त्यांचं रोजचं उठणं बसणं समाजामध्ये नाही, एकच घर आहे मी इथं पाहिलं, असं असताना सुद्धा मुलीला सपोर्ट करणारे आई वडील, त्यांच्यामध्ये सुद्धा खूप त्यांना पण खरं तर सलामच करावा लागेल. कारण आपण मुलींकडून एखादी छोटी मोठी चूक झाली तर शिक्षण बंद करणारे सुद्धा आई वडील आहेत, परंतु त्यांच्याशी संवाद साधून त्यांना कुठंतरी एखाद्या चांगल्या दिशेला नेण्यात कुठंतरी पालक देखील कधीतरी मागं पडताना आपल्याला दिसतात. सर्वच असे असतात असं माझं मत नाही, पण रेश्मा यांचा जीवन प्रवास मात्र अतिशय प्रभावित करणारा आहे, मोटिवेट करणारा आहे. आणि तुम्हाला देखील कसा वाटला हा प्रवास आणि काय सांगायचं आहे एकंदरीत यांच्या ह्या सगळ्या जीवन प्रवासाबद्दल, आणि तुम्ही देखील शुभेच्छा द्यायला विसरू नका. पुन्हा एकदा या मुलाखतीबद्दल तुम्हाला काय वाटलं, रेश्माच्या प्रवासाबद्दल काय वाटलं हे जरूर कमेंट करून कळवा. धन्यवाद.